तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Marathwada साहित्य परिषदेचे माजी कोषाध्यक्ष आणि विविध संमेलनाचे संमेलन अध्यक्ष म्हणून निवड झालेले बीड जिल्ह्याच्या शिरूर कासार तालुक्यातील लोणीचे ज्येष्ठ कवी, प्रसिद्ध कथाकार डॉक्टर प्राध्यापक भास्कर बडे हे एक सतत धडपडणारं व्यासपीठ आहे. पदव्युत्तर शिक्षण घेऊन काही काळ प्राध्यापकी व्यवसाय करणाऱ्या डॉक्टर बडे यांचे मन बरबटलेल्या शिक्षण व्यवस्थेत रमले नाही. त्यांनी मी आता शेतीत सुखी आहे म्हणत शेती व्यवसाय स्वीकारला आणि शेती मातीशी नातं जोडताना जे अनुभव आले ते कथा आणि कवितेच्या रूपाने त्यांनी शब्दबद्ध केले. अशा या कवीच्या गाजलेल्या चार कविता आपण ऐकणार आहोत.
भास्कर सुरू करू. मी डॉक्टर भास्कर बडे, मुक्काम पोस्ट लोणी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. माझ्या कवितेचं नाव आहे हरामांनो. हमी भाव मिळेना म्हणून वैतागून आमच्या घामाचे दूध आम्ही रस्त्यावर फेकतो, तेव्हा तुमच्या बापाचे काय जाते? दिवस रात्र काबाड कष्ट करून भाज्या पिकवतो, त्याचा खर्चही विक्रीतून निघत नाही, म्हणून सरकारचा निषेध करण्यासाठी भाज्या रस्त्यावर फेकतो. तुमच्या बापाचे काय जाते? तुमच्या मोर्चाने नाक दाबले की तोंड उघडते, तुमच्या मोर्चाने नाक दाबले की तोंड उघडते असे म्हणता. घराच्या आत भर उन्हाळ्यात पावसाळी सिरियल बघत कपडे, बूट, फ्लॅट, कार, टॉमी कुत्रा याच दुनियेत मशगूल असता. वेतन आयोग मिळाला की इमले रचता आणि भाजी 8 आण्याने महागली की बीपीच्या गोळ्या खाता. अरे नालायकांनो, मगरीचे अश्रू आम्हाला कळतात. नुकसान काय असते ते आमच्याशिवाय कोणाला जास्त कळते? नुकसान खापर पंजोबा, पंजोबा, आजोबा आणि बापानेही सहन केले. त्यांची जिंदगी शेती भावाने आजपर्यंत सहज लुटली. आता मला लुटारू कळलेत, आता मला लुटारू कळलेत. लुटारूवर अंकुश कसा कसायचा हेही कळले. तेव्हा मगरीचे अश्रू ढाळू नका. मी नव्या युगातला नवा शेतकरी आहे, हमी भाव घेणार आहे. अरे हरामांनो, हमी भाव घेणार आहे. अरे हरामांनो. माझ्या कवितेचं नाव आहे बाई ग धीट हो. डोळ्यात पाणी आणून गोधड्यात डोकं घालून मूक आवाजात आता रडण्याचे दिवस संपलेत. बाई ग धीट हो. घरासाठी उंबरठ्याबाहेर पाय टाक.
घरासाठी उंबरठ्याबाहेर पाय टाक, चालता चालता बळ येईल. उगाच करंगळी धरण्याचे दिवस आता संपलेत. बाई ग धीट हो. शिकत बचत कर गटात, बदलून जाईल आयुष्याचा पट. स्वकीयांच्या नावाने बोट मोडण्याचे दिवस संपलेत. बाई ग धीट हो. रानात जाताना इळा घे, रानात जाताना इळा घे, ऑफिसला जाताना सुरा घे. वाचवा वाचवा म्हणण्याचे दिवस संपलेत. बाई ग धीट हो. आठव जिजाऊला, आठव जिजाऊला, राणी लक्ष्मीला, सावित्रीबाई आणि मदर तेरेसाला. महिला राजसत्ता आंदोलन पुन्हा पुन्हा येत आहे. बाई ग धीट हो, बाई ग धीट हो. माझ्या दुसऱ्या कवितेचं नाव आहे मरणार नाही, मरणार नाही. हे बघ इथे लांडगेच आहेत, हे बघ इथे लांडगेच आहेत, म्हणून काय भीत भीत मरायचे नाही, म्हणून काय भीत भीत मरायचं नाही. गोगलगाया, बेडूक, मुंग्या, पाकोळ्या, बारीक सारीक चिमण्या आनंदाने जगतातच ना. त्यांनी जगण्याचे मार्ग शोधलेच की. तुला काय झाले? मेंदू आहे ना, वाचता येते ना, मग शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्यांना वाच आणि तू तुझा मार्ग निवड. हातात हत्यार घे, भेटणारे तुलाच नमस्कार घालतील, तुझीच चर्चा करतील. प्रत्येकाला जीवाची भीती असते, प्रत्येकाला जीवाची भीती असते. तूही निडर होऊन हत्यारासोबत चालत राहा, तुलाही लोक सलाम ठोकतील, तुलाही लोक सलाम ठोकतील. आणि माझी तिसरी कविता उजेड. माय तुला अनुभवतोय मी कष्टाचा डोंगर उपसून पोटाची भूक मिटवण्यासाठी झगडतेस. तुझ्याजवळ सुंदरता आहे म्हणून तू सुंदर खलबते बनवतेस, गल्लोगल्ली विकून चालवते संसार हिमतीने. आणखी पुढे चल, आजच्या वाटा रस्ते होतील, सूर्य उगवेल, उजेड पडेल, तेव्हा भुकेसाठी रस्तो रस्ते हिंडणारे लागणार नाहीत. थांब थांब, मीच सूर्य होऊन तुझ्यासोबत येतोय, थांब मी सूर्य होऊन तुझ्यासोबत येतोय. धन्यवाद.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.